ओके, चला चला, वज्रासन मध्ये बसायचंय परत. ओके, बसा बसा. आणि अप्पर बॉडी ट्विस्ट करायची आपल्याला. ओके, चलो position.
Are you ready for a counting challenge? So let's start.
Come on.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
छान केलंय. नेक्स्ट, परत पाय सरळ करायचे आपल्याला आणि दोन्ही हात वर घेऊन दोन्ही पाय थोडे असे वर घ्यायचे आणि खाली टच करायचे. ओके, बघून घ्या पोझिशन. पाय वर घ्यायचे, दोन्ही हात खालून टच करायचे. चला.
Are you ready for a counting challenge?
चला, come on.
Let's start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
करा करा. कमा चला, पोटावर यायचं आपल्याला आणि पोटावर आल्याच्या नंतर समोरचा भाग थोडा उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे, उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे. ओके, पुशअप सारखंच जेवढं उचलता येईल तेवढं. पूर्ण हात सरळ करायचं नाही, फक्त समोर बघून घ्या पोझिशन. ओके, 30च करणार आहे आपण हे. चला position.
Are you ready for a country challenge?
Shoulder जवळ हात घ्या.
So let's start.
Come on up.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31,
आता होल्ड करा, 20 पर्यंत होल्ड करायचं कोबरा पोझिशन. ओके, चला कोबरा पोझिशन होल्ड करा वर.
32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
Next, खाली हनवटी खाली असा सपोर्ट द्या आणि पाठीमागं एक पाय टच करायचा आहे आपल्या हिपला, दुसरा पाय टच करायचा आहे जोडीनं नाही. लेफ्ट राईट लेफ्ट राईट 30 पर्यंत आणि पुढे 20 होल्ड. चला position.
Are you ready for a counting challenge? So let's start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30,
30 झाले. आता हाताने मनगट धरायचे पायाचे आणि धनुरासनमध्ये होल्ड करायचे. ओके, 20 काउंट करेपर्यंत दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे मनगट धरायचे, वर बघायचा प्रयत्न करायचा आहे. चलो.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
चला पाठीवर झोपायचे.
पाठीवर झोपून आपल्याला डावा पाय असा दोन्ही हातांनी घट्ट धरून असं इथं हनवटी टच करायचा प्रयत्न करायचा आपल्याला, दाढी टच करायचा असा, परत सोडायचा आहे, परत दुसरा लेफ्ट राईट. ओके, हळूहळू चालू ठेवायचं आपल्याला आणि 30 पर्यंत डोकं वर ठेवा आणि पुढच्या 20ला डोकं टच करून पायाची पोझिशन सेम चालू ठेवायची 50 पर्यंत. जोपर्यंत 30 होत नाही तोपर्यंत डोकं उचलून ठेवायचंय, उचलून घ्यायचंय. ओके, चला.
Are you ready for a counting challenge? So let's start.
Come on.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30,
खाली पाय टेकवा. आता डोकं टेकून पायाची सेम पोझिशन चालू ठेवा.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
चला, गुड जॉब. आता हात आपले मांडीजवळ घ्यायचे, कमरेजवळ, आणि दोन्ही पाय सोबत वर घ्यायचे आपल्याला. पोझिशन बघून घ्या, डोकं सरळ ठेवायचे आणि जोडून पाय दोन्हीचे दोन्ही जोडून वर घ्यायचे, हळू खाली टेकवायचे किंवा हवेतल्या हवेत परत वर घ्यायचे. किती? 30. 30 पर्यंत करायचे आपल्याला. प्रयत्न करा 30 करायचे. आणि खाली पाय टेकवत असेल तर आरामानं टेकवा, म्हणजे टाचेला त्रास नाही झाला पाहिजे तुमच्या, नाहीतर मग वरच्या वर खाली वर करायचे. चला position.
Are you ready for a counting challenge? So let's start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
30 झाले आपले. आता 20ला काय करायचंय? 20 पर्यंत होल्ड करायचे आपल्याला पाय. खालून हात तसेच राहील, फक्त खालून अर्धा फूट पायवर घ्यायचे जोडूनच आणि होल्ड करायचे 20 पर्यंत. ओके, हवेमध्ये होल्ड करायचे 30 अंशाच्या कोनापर्यंत. Position start.
1, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
Good job. 20 पर्यंत होल्ड केलाय आपण. रिलॅक्स व्हा, ब्रेक घेणे आपल्याला, नंतर स्ट्रेचिंग. ओके, ब्रेक घ्या. उठा उठा, पाय मोकळे होतात. थोडं पाणी पण पिऊ शकता. नसली तर तरी अर्धा ग्लास प्यायचे. चला स्ट्रेचिंग उठून ये आपली. वर्कआउट बसून येतं, स्ट्रेचिंग उभं राहून ये.